यंदाचे सण उत्सव साजरे करूया रॉयल आउटफिट सोबत.
अगदी अत्यल्प काळात युवा वर्गाच्या पसंतीस उतरलेले अग्रगण्य नाव म्हणजे रॉयल आउटफिट.
रेडीमेड कपड्यांमध्ये नवीन डिझाईन, फॅशनेबल ड्रेस, नवीन ट्रेंड, सणांसाठी कुर्ते, त्यात fancy kurta set, chikankari kurta set, khadi kurta set उपलब्ध, तेही वाजवी किमतीत. रॉयल आउटफिट आता लेडीज वेअरमध्येही सेवेत दाखल झाले आहे. युवा तरुणींसाठी नवनवीन आकर्षक व्हरायटीमधील व सर्व नवीन पॅटर्नमधील readymade dress, jeans top, Anarkali kurti, straight cut kurti, three cut kurti, double shade kurti, chikankari kurti, chiffon kurti, Badhani kurtis उपलब्ध.
सिन्नर व उत्तर महाराष्ट्रात एकूण 9 शाखा असलेली आपले आवडते व ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले एकमेव परिपूर्ण दालन म्हणजे रॉयल आउटफिट. या सणासुदीत युवा वर्गाची खरेदी म्हणजे रॉयल आउटफिटमध्येच.
आमचा पत्ता: रॉयल आउटफिट, मुख्य शाखा, सप्तशृंगी नगर, सिन्नर नायगाव रोड, गोविंद गोपाळ लॉन समोर, सिन्नर.
अधिक माहितीसाठी संपर्क स्वरूप शितोळे, मोबाईल नंबर 8999255592.
सिन्नर नगरपालिका दवाखाना बंद झाल्याने सध्या शवविच्छेदन ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय अंतर्गत होते. मात्र शवविच्छेदन करणाऱ्या कर्मचाऱ्याला मागील 180 मृतदेहाचे शवविच्छेदन केल्यानंतरचा मोबदला मिळाला नसल्याने सदरील कर्मचारी कामावर येत नसल्याने सध्या सिन्नर ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यासाठी अडचणी निर्माण झाल्याने मृतांच्या नातेवाईकांसह मृतदेहाची हेळसांड होत असल्याचा प्रकार माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी उघड करत अधिकाऱ्यांना जाब विचारला आहे. मंगळवार दिनांक 25 ऑक्टोबर रोजी सरदवाडी रोड लगतच्या परिसरातील संजीवनी नगर येथील अशोक कारभारी पाटोळे यांचे हृदयविकाराने निधन झाले. त्यामुळे मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात आणला गेला. मात्र तिथे शवविच्छेदन करणाऱ्या कर्मचारी अभावी नातेवाईकांना ताटकळत राहावे लागले. त्यामुळे हा प्रकार माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांना समजताच त्यांनी तात्काळ ग्रामीण रुग्णालय गाठले व तेथील अधीक्षक डॉक्टर चेतन ठोंबरे यांना त्याबाबत विचारणा केली असता सिन्नर नगरपालिका दवाखान्यात कायमस्वरूपी फक्त एकच कर्मचारी शवविच्छेदन करण्यासाठी उपलब्ध असून आमच्या ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून कर्मचाऱ्यांची नेमणूक झाली नसल्याचे सांगितले व सिन्नर नगरपालिका दवाखाना बंद झाल्याने शवविच्छेदन करणाऱ्या कर्मचारी जमील शेख यांना गेल्या 180 मृतदेहांच्या शवविच्छेदनाचे मानधनच न मिळाल्याने तेही कामावर न आल्याने नातेवाईकांची हेळसांड सुरू असल्याचे समजताच माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी अधीक्षक डॉक्टर चेतन ठोंबरे यांना धारेवर धरले.
कोणी काय नाही, ठीक आहे ना.
पण पीएम करणं हे गरजेचं आहे. पीएम साठी दुसरं आपल्याकडे हॉस्पिटल नाही किंवा तुमच्याकडे जर माणूस नाहीये पीएमचा तर कसं करणार?
नाही, आपल्याकडे माणूस आहे, पण मग त्याचेच हे प्रॉब्लेम आहेत ना.
माणूस हा पाहिजे ना. नाही, माणूस आहे पण त्या जबाबदारी तुम्ही इन्चार्ज मध्ये तुमचा माणूस आहे ना, तुमच्याकडे जबाबदारी आहे ना तुमची त्याची.
नाही नाही नाही, माझ्याकडे जबाबदारी आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की आपल्याला त्याच्यासाठी आपण सरांना सुद्धा, CS सरांना सुद्धा इन्फॉर्म केलेलं आहे की आपल्याकडे जो कर्मचारी जो काम करतो आहे त्याचे अजून आपण देयके दिलेले नाहीये.
चिठ्ठी आतून सरांनी.
मग तुम्ही पीएम थांबवणार का त्याच्यामध्ये?
चिठ्ठी आतून.
हा,
पीएम थांबवणार का?
नाही
पर्याय ऑप्शन काय तुमच्याकडे?
नाही
तुमच्याकडे जोडीचा माणूस यायला नाही म्हणतो, तुमच्याकडे जो माणूस आहे तो नाही म्हणतो.
नाही, तो येतोय ना, येतोय ना, येतोय ना, पीएमचा माणूस येतोय,
तो तुमचा आम्ही सगळ्यांसमोर फोन केला, तुम्ही तो नाही म्हटलं तुम्हाला यायला.
तो येतो आहे.
हा, नाही येत तो पण आता इथं बोलतोय ना आपण, नाही येत ना तो पण यायला तयार नाही.
नाही येतोय, नाही नाही नाही, तो येतो आहे.
आणि जर एखादी माणूस मरण पावते तर त्याला जर इथं नातेवाईकांना अक्षरशः इथं भिकाऱ्यासारखं यावं लागतं. आम्हाला आमची बॉडी ताब्यात हे करून हे चांगलं नाही, प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे ना.
नाही नाही, नक्कीच नक्कीच.
तुम्ही वरिष्ठांना कळवलं पाहिजे, वरिष्ठांना कळवून तुमचे पत्रव्यवहार झाले पाहिजे, तुमच्याकडे दुसरा बॅकअप पाहिजे की आमच्याकडे एकच माणूस आहे, त्याला जर उद्या काही कमी जास्त आलं तुमच्याकडे माणूस कोण आहे दुसरा?
नाही नाही, वरिष्ठांना कळवलेलं आहे, पत्रव्यवहार सुद्धा झालेला आहे. नाही नाही नाही, पीएम साठी नाही
कसं करणार आपण दुसरा पीएम कसं करणार?
ज्यांनी मला
आता काही बॉड्या लांब जाता, काही जवळ जाता, नातेवाईक येऊन थांबलेले आहे आणि पीएम ला माणूस नसल्यामुळे सणासुदीच्या दिवसामध्ये नागरिकांनी करायचं काय इथे?
सणासुदीचे दिवस आहे.
काय दाखवू?
नाही
नागरिकांनी एवढ्या दुःखाच्या वातावरणामध्ये करायचं काय?
ठोंबरे साहेब, तुम्ही एस सरांना जे पत्रव्यवहार केला त्याच्यावर तुम्हाला काय उत्तर मिळालं?
नाही, त्यांनी 28 तारखेला बोलवलेलं आहे, बोलवलेलं आहे.
नाही, त्याच्यात तुमच्याकडे डॉक्युमेंट आहे का तुम्ही पत्रव्यवहार केल्याचा?
नाही, त्याची रीतसर पावती त्यांनी दिलेली आहे आपल्याला,
तसं नाही, तुम्ही जो पत्रव्यवहार केलाय का आमच्याकडे पीएम, तसं नाही, तुम्ही जो पत्रव्यवहार केलाय का आमच्याकडे पीएम करायला माणूस नाहीये, याचा पत्रव्यवहार तुमच्याकडे आहे का?
दिली आहे आपल्याला. आपण आपण असं ऐका ना, ऐका ना, आपण नाही आहे पे असं नाही दिलेलं, कारण
काही डॉक्युमेंट आहे का?
फक्त टाके काढायचे ना?
तो आपल्याला आपण फक्त एवढं सांगितलं होतं त्याचे जे देयके आहे ते थकीत आहे, त्यांनी आपल्याला त्याच्या स्वतःच्या अक्षरात लिहून दिलेलं आहे, तो सुद्धा आपण ऍप्लिकेशन त्यांच्यापर्यंत पोहोचवलेला आहे CS सरांपर्यंत.
ड्रेसिंग करतो काय ड्रेसिंग. दुसरं काय?
मग ते लेखी स्वरूपात पोहोचवलं का तुम्ही?
ऑफकोर्स 170 PM जे झालेले आहेत त्याचे देयक बाकी आहेत.
खोकला आणि पेन.
आणि पण प्रॉब्लेम असा येतोय की तो जो आहे तो नगरपालिकेचा कर्मचारी असल्या कारणानं परमनंट कर्मचारी आहे, तर तिच्यामध्ये असं
मग तुम्ही त्याचं पत्रव्यवहार आहे का तुमच्याकडे? मी तुम्हाला तेच विचारतो.
मग ऑफकोर्स
हे पत्रव्यवहार पण आम्हाला बघू द्या
आम्ही
तुम्ही
नागरिकांना, खरोखर असं आहे का?
याच्यामध्ये
नगरपालिकेला कळवलंय का?
हा नाही, नगरपालिकेत नाही, नगरपालिकेला
नगरपालिकेला कळवलं का तुम्ही? मुख्याधिकाऱ्यांशी बोलले का? का मुख्याधिकाऱ्यांना पण बोलायला पाहिजे की अशी अशी अडचण आहे आमची, हे पण तुम्ही त्यांच्याशी चर्चा करायला पाहिजे ना की आम्हाला आज माणूस मिळत नाहीये, पीएम होत नाहीये, नागरिक त्रस्त होत आहे इथे, काय करायचं नागरिकांनी?
नाही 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 नाही, नगर नाही नाही, नागरिकांना त्रस्त व्हायचं हे फक्त हे पहिलं एपिसोड आहे त्याच्यात.
नाही, मागच्या आठवड्यात झालेले, आता मी सांगतो तुम्हाला, आता झाले 2-3 दिवसापूर्वी.
नाही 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 नाही, हे बघा, आजपर्यंत असं कधी झालं नाही की एखादा पेशंट इथून गेला विदाऊट PM.
गेला नाही, पण ते हेळसांड होते ना पेशंटची.
नाही नाही, हेळसांड होते हे मला पूर्णपणे मान्य आहे, पण असं कधी होत नाही. आपण प्रत्येक वेळेस अरेंज केलेलं आहे आणि आजही आपण केलेलं आहे अरेंजमेंट.
ठोंबरे साहेब, तुम्ही इन्चार्ज आहेत, माझं असं म्हणणं आहे तुम्ही दुसरा पण माणूस तयार करायला पाहिजे इथं, हे तुमची जबाबदारी आहे.
नाही नाही, मला ते मी त्याच्या संदर्भात सुद्धा पत्र दिलेलं आहे किंवा
नाही, त्याच्या संदर्भात तुम्ही लवकर करा आणि नागरिकांची ही गैरसोय होते आणि हेळसांड पण होते, हे तुम्ही टाळायला पाहिजे आणि ही तुमची जबाबदारीच आहे.
बरोबर नाही, त्याच्याबद्दल नक्कीच मी त्याच्यावर.
ॲज अ इन्चार्ज आहे तुम्ही, ही तुमची जबाबदारी आहे.
एखाद्या कुटुंबातला माणूस मृत्युमुखी पडतो तेव्हा संबंधित कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असतो. अशा प्रसंगात अडचण येता कामा नये म्हणून माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी ग्रामीण रुग्णालयात फक्त एका शवविच्छेदन कर्मचाऱ्यावर हे काम अवलंबून न राहता त्यासाठी तात्काळ उपाययोजना कराव्या अशी मागणी भ्रमणध्वनीवरून वरिष्ठांकडे केली व त्यांनी शवविच्छेदन करणाऱ्या कर्मचारी जमीर शेख यांना विनंती करून सुमारे 2-3 तासानंतर शवविच्छेदन करून घेत मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात मदत केली व यापुढे असले प्रकार घडू नये यासाठी आरोग्य विभागाने तात्काळ उपाययोजना कराव्या अशी मागणी केली. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आज सकाळी महालक्ष्मीनगरमधील पाटोळे काकांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. त्यांना उपजिल्हा रुग्णालय सिन्नर येथे PM करण्यासाठी आणले असता पोलिसांनी त्यांचा पंचनामा करून 2 तास होऊन गेले तरी PM का होईना याची विचारणा येथील इन्चार्ज डॉक्टर ठोंबरे यांना केला असता त्यांनी सांगितलं की आमच्याकडे माणसं नाही, आमच्याकडे जो PM करणारा टेक्निशियन आहे तो नाही आहे, तुम्ही उपलब्ध करून द्या, मग आम्ही PM करू, असे उडवडीचे उत्तर नातेवाईकांना व नागरिकांना दिले. या हॉस्पिटलमध्ये इतकी मोठी वास्तू असून येथे जे काही मयत पेशंट असतात त्यांचे PM करतात, त्यासाठी जर या हॉस्पिटलमध्ये माणसं नाही तर दुर्दैवाची गोष्ट आहे की माणसाला शेवटच्या क्षणी सुद्धा हॉस्पिटलचे डॉक्टर ठोंबरे हे इन्चार्ज असून असे अधिकारी आहे तरी उडवडीचे उत्तर देता. यांनी एकतर यांना माणसं नसेल तर वरिष्ठांनी कळवावं, वरिष्ठांना कळवून त्याचे माणूस घेऊन इथं पेशंटची सोय करावी अशी मी त्यांना विनंती केली असता मलाही त्यांनी उडवडीचे उत्तर दिले, तुम्हाला कोणाकडे जायचे जा, आमच्याकडे माणूस नसलो आम्ही काय करणार. पण हे जबाबदार आहे, इथे पगार घेता आणि काम करता, मग यांचं जबाबदारी काय आहे? तर ही जबाबदारी यांनी पूर्ण पार पाडावी आणि सिन्नर शहरात किंवा तालुक्यातील जे नागरिकांची हेळसांड होती ती थांबवावी ही मी त्यांना विनंती करतो. नाहीतर नागरिकांच्या वतीने आंदोलन करून ही जी बाब आहे ही आम्ही पुढे नेल्याशिवाय राहणार नाही तशीही. तर यांनी प्रशासकीय बाब लवकरात लवकर करून यांनी माणूस उपलब्ध करावा व सिन्नर शहरातील नागरिकांची हेळसांड थांबवावी.